नर्मदे हर, नर्मदे हर. मी आता आलोय बाबरी गावाच्या पुढं निघालो. आता आम्हाला जायचे जोजना ह्या गावाला. कदाचित जोजना गावातून वेळ असला तर मठ्ठा गावाला जायचा विचार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या तटानं आम्ही अजून चाललोय. आता आम्हाला जोजना या गावामध्ये जायचंय मुक्कामाला आणि ते गाव आलंय आता जवळ, अर्धा किलोमीटर राहिलं असं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा नर्मदा मैयाचं पात्र आणि ह्या मैयाच्या तटानं आम्ही चाललो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा सूर्य मावला आहे आणि त्या सूर्य भगवानाचं प्रतिबिंब नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये खूप सुंदर दृश्य दिसते. मोबाईलमध्ये तर दिसत असं, पण प्रत्यक्षात आहे ना खूप छान सुंदर दृश्य दिसते. नर्मदे हर, नर्मदे हर. हे आमचे गराडे मामा थोडे माघ राहिले होते म्हणून थांबलो त्यांना येऊ द्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा वाळू उपसा करायचं काम चालू आहे. हे सर्व ढीग दिसतंय, वाळूचे ढीग आहे. त्या बोटी आहे वाळू काढण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही आलो जोजना येथील आश्रमामध्ये आलो. या आश्रमामध्ये आत्ताच आम्ही इथं स्थानापन्न झालो. आणि हे बघा समोर मंदिर आहे. छोटासा आश्रम आहे पण चांगले सेवा, कारण मागच्या वर्षी पण मी इथं मुक्कामी राहिलो होतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.